वर्ध्यात किसान सभेने केले बच्चू कडू यांचे स्वागत. रॅलीत हजारो ट्रॅक्टर सहभागी. घोषणेने परिसर दणाणून सोडला. वर्धा. सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी यासाठी काल काढलेल्या ट्रॅक्टर रॅलीच आज दुपारी वर्ध्यातील जुनापाणी चौकात पोहोचताच किसान सभेचे वर्धा शाखेच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपूरला बुटीबोरी येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. काल रात्री बच्चू कडू यांचा मोर्चा आर्वी येथे आल्यावर पुढे सुकळीबाई येथे मुक्काम करण्यात आला. आज सकाळी मोर्चा सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रहाराचे बच्चू कडू सोबत किसान सभेचे अजित नवले, शेतकरी संघटनेचे रवींद्र तुपकर, किरण ठाकरे, तराळे मास्तर यशवंत झाडे, द्वारका इम्मडवार तसेच विविध जनसंघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गेलो नाही त्याच्यामुळं बैठक रद्द होणारच होती. मला असं म्हणायचं आहे का ऐन 8 तारखेला, 28 तारखेलाच तुम्ही बैठक घेणार, तुमचा काय हेतू होता? आम्हाला तिकडे बोलावायचं, आम्हाला इकडे बोलायचं, तिकडे बोलावून अटक करून घ्यायची आणि इकडे वाऱ्यावर ठेवायची. आम्ही जनता जे आमच्या भरोश्यावर इथे आंदोलनात आले त्याच दिवशी तुम्ही तिकडे बैठकीला बोलावणार आणि उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता तर कोण जबाबदार राहिला असतं? बावनकुळे साहेबांकडून अशा अपेक्षा नाही आहे. आम्ही तुम्हाला पुन्हा नम्र विनंती करतोय, हे पुण्याचं काम आहे, तुम्ही ते सोडवा, तुम्हाला पुण्य भेटन. आणि 5 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतो, नाही तर रामगिरीला जेवण करायला जातो.
या पद्धतीनं तुम्ही सकाळी आवाहन केलं होतं की तुमच्या शासनाकडून कोणी प्रतिनिधी यावा, आपल्याकडे काही संपर्क झाला का कोणाचा शासनाकडून किंवा प्रशासनाकडून?
काल मी मॅसेज केला होता CM साहेबांना, तर त्यांना मी सांगितलं होतं का आम्ही तिकडे येऊ शकत नाही कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, त्यांना तुमचं प्रतिनिधी कोणी पाठवावं, त्यांनी ओके म्हणून मला पाठवले.
अद्याप काही
आता पाहू कसं आहे, सरकारनं आम्ही सरकारला भरपूर वेळ दिलेला आहे. हे आजचं आंदोलन नाही, गेल्या 7 महिन्यापासून आंदोलन आम्ही करतो आहे. एक बैठक पण CM साहेबांची यांची झाली, काही हाती भेटलं नाही, काही भेटलं नाही, वांजोटी बैठक झाली. बैठक आणि चर्चा आणि समिती आणि याच्यात किती दिवस राहते.
शासनाकडून वारंवार सांगितलं जात आहे आम्ही बैठक बोलावली, आम्ही बैठक बोलावली.
त्या दिवशी बोलावली ज्या दिवशी म्हणजे माणूस मेल्यानंतर तुम्ही काय सलाईन द्यायला लागले का? आजची तुम्ही तरी सांगा, आज आम्ही इथं बैठकीला गेलो असतो तर हे जनता कुठे गेली असती? हे तर साधा विषय आहे ना. पण असं काही पकडून तुम्ही राजकारण करत असाल तर चुकीचं आहे. हे अपेक्षा नाही आहे सरकारकडून आम्हाला. तुम्ही चेतावणी देताय, तुम्ही तसं तुम्ही धोरणानं मारलं शेतकऱ्याला, आता आंदोलनात मारायचा विचार आहे तुमचा. तुम्हाला असं वाटतं पोलीस बळ वाढून आम्ही यांना गोळीबार करू, मारून टाकू म्हणून. ही भाषा, तुमच्याजवळ शस्त्र आहे, तुमच्याजवळ पोलीस दल आहे, तुमच्याजवळ यंत्रणा आहे, म्हणून अशी भाषा बोलू नये. तुम्ही सरकार आहे, तुम्हाला शांततेनं हे खरं तर समोर यायला पाहिजे आणि बाकी आंदोलनात तुम्ही जाऊ शकता, इथे काय येऊ शकत नाही.
या ठिकाणी बच्चूभाऊ कडू आणि विविध शेतकरी संघटना, ज्यामध्ये किसान सभा या सर्वांच्या वतीनं नागपूरपर्यंत जी ट्रॅक्टर रॅली आपण या ठिकाणी काढत आहोत, याच्या मुख्य मागण्या अशा आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेती संदर्भातली व्यवस्था प्रशासनानं बदलवली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की यावर्षी समजा कर्जमाफी दिली, कर्जमाफी तर आम्ही घेऊन राहणारच आहोत, पण कर्जमाफी ही एक तात्पुरती मलमपट्टी आहे. व्यवस्था जर अशीच राहिली तर पुन्हा 4 वर्षांनी शेतकरी कर्जात गेल्याशिवाय राहणार नाही. आमच्या शेतमालाला हमीदर मिळाले पाहिजे, शेतमालाला बाजारपेठेमध्ये ते हमीदर मिळतील अशी व्यवस्था सरकारनं केली पाहिजे. रासायनिक खताचे दर प्रचंड प्रमाणात वाढले, बियाण्यांचे दर प्रचंड, लागत खर्च आमचा प्रचंड प्रमाणात वाढला आणि 1 लाख रुपये जर 2 एकराच्या शेतीत गुंतवले शेतकऱ्यांनी तर पीक विकून 80,000 रुपये त्याच्या घरी येतात. त्यामुळे तो बँकेचा कर्जही फेडू शकत नाही, हमीदरही आज बाजारपेठेमध्ये मिळत नाही. आमच्या डोक्यावर जे कर्ज साचलेलं आहे हे सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम आहे आणि म्हणून ही कर्जमाफी केली पाहिजे आणि बाजारपेठेमध्ये हमी दर जे केंद्र सरकारनं जाहीर केलेले आहेत ते मिळाले पाहिजे, अशा प्रकारची मागणी घेऊन हा जथ्था या ठिकाणी जाणार आहे. यावर्षी निसर्गाने साथ दिली नाही. आज सोयाबीनचं पीक संपूर्णपणे गेलेलं आहे, इतर कपाशीचं पीकही मार खात आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी पीक, नापिकीचं वर्ष यावर्षी. आणि मदत सरकारने जी केली ती कोरडवाहू शेतकऱ्यांना 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि ओलिताच्या शेतकऱ्यांना 18,500 रुपये. आज आमचा राज्याचा मुख्यमंत्री एका महिन्याचं वेतन 4.5 लाख रुपये घेतो आणि.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।